दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे आदर्श शिक्षक सुनील रोकडे यांची वाडेकर वस्ती या ठिकाणी बदली झाल्यामुळे मांडवे बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं त्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. मांडवे बुद्रुक या ठिकाणी सुनील रोकडे यांनी तेरा वर्ष अविरतपणे विद्यार्थ्यांना शिकवलं. तर कुठल्याच प्रकारचं राजकारण न करता विद्यार्थ्यांना नेहमी चांगलं शिक्षण त्यांनी दिलं. त्यांच्या कार्यकाळामध्ये अतिशय उत्कृष्ट विद्यार्थी घडवून आपल्या कामाची एक वेगळी चुणूक त्यांनी दाखवून दिली. तर यावेळी दानशूर व्यक्तिमत्व बाबासाहेब कुटे आणि ॲडव्होकेट अमित धुळगंडे यांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार केला गेला. याप्रसंगी सरपंच आशा बाबासाहेब कुटे, आप्पाजी पाटील खेमनर, दत्तू बर्डे, रवी बागुल, हसन आतार, नितीन भोसले, रईस आतार, सलीम शेख, अजय बिडकर, शंकर बिडकर यांची उपस्थिती होती. याप्रसंगी शिक्षक सुनील रोकडे यांच्या पुढील भावी वाटचालीसाठी मांडवे बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा दिल्या गेल्या. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.